MaharashtraLokNews channel.
येवला तालुक्यातील नागरिक यांना सावधानतेचा इशारा, या बाबतीत सावध रहावे. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. येवला तालुक्यातील बाभुळगाव खुर्द व परिसरातील सर्व सुजाण नागरिकांना सूचित करण्यात येते की सध्या आपल्या गाव व परिसरात तसेच वाडी वस्त्यावर अनोळखी महिला व पुरुष फेरीवाले आम्ही शासनाच्या वतीने सर्वे करण्यासाठी आलो आहो किंवा महिला सक्षमीकरण या अंतर्गत महिलांना प्रशिक्षण देण्याकामी गावातील महिलांकडून फॉर्म भरून घेऊन फी घेणे, तसेच आम्ही अमुक गोशाळा चालवतो त्यासाठी आर्थिक मदत पाहिजे, आश्रम शाळेसाठी मदत पाहिजे अशा प्रकारचे सांगून नागरिकांची फसवणूक करतात. तरी गावातील सुजाण नागरिकांनी दक्ष राहून अशा प्रकारच्या कृत्यांना आपण बळी पडणार नाहीत याबाबतची काळजी घ्यावी. काहीसा असाच प्रकार आज आपल्या गावामध्ये दुपारी दोन वाजता घडला, परंतु गावातील सुजाण नागरिक राधाबाई भड व सिंधुबाई भड या दोन्ही महिलांनी ग्रामरोजगार सेवक सागर कपलानी, सामाजिक कार्यकर्ते किरणभाऊ परदेशी व गावातील काही दक्ष महिला राधाबाई भड आणि सिंधुबाई भड यांच्यामुळे फसवणुकीचा प्रसंग टळला. पोलीस पाटील यांच्याबरोबर सागर कपलानी यांनी वेळेत संपर्क करून सर्व प्रकार सांगितला. गावचे पोलीस पाटील तत्काळ त्या ठिकाणी गेले असता सदरच्या महिलांची चौकशी केली. पोलीस पाटील नंदकुमार जगताप व किरणभाऊ परदेशी यांनी चाळीसगाव येथे संपर्क करून संबंधित संस्थेची चौकशी केली असता सदरची संस्थाच अस्तित्वात नाही. त्यानंतर सर्व हकीकत पोलीस स्टेशनला सांगितली व जी न्यूजचे प्रतिनिधी सुदर्शन भाऊ खिल्लारे व महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे कार्यकारी संपादक प्रवीण पाटील यांच्या कानावर ही गोष्ट घातली असता ते स्वतः बाभुळगाव येथे हजर झाले. त्यांनी पण त्या महिलांची चौकशी केली. महिलांकडून समोरच्या व्यक्तीचा नंबर घेतला. त्याला संस्थेबद्दल विचारण्यात आले. त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. महिलांचा व्हिडिओ बनवून त्यांना सुखरूप सोडून देण्यात आलं. तरी अशा गोष्टीपासून सावध राहून सर्व बाभुळगाव खुर्द व बाभुळगाव बुद्रुकच्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की अशा काही प्रकार गावात किंवा परिसरात घडत असल्याचे आढळून आल्यास अथवा अनोळखी व्यक्तीच्या संशयास्पद हालचाल दिसून आल्यास तात्काळ येवला शहर पोलीस ठाणे अथवा पोलीस पाटील नंदकुमार जगताप यांच्याशी संपर्क साधावा. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.
शशराव, शशराव. चल भरत, लवकर चल. अरे लवकर चला ना.
चला पटापट चला.
चला बटाबटा. हे बघ, हिरोईन पटकन उतरते हा.
परफेक्ट लागला तुला.
ज्योती तुटंग घालतं. चल बच्चा, हा, या या वाघमारे साहेब, चला पटकन. किती वाघ मारले?
मोजले नाही अजून.
चला रोडगे पटेल, आ जाओ बर्थडे बॉय.
म्हशीवरून पडलं.
मग ते पांढरी म्हैस पडलं असतं.
शंकर.
ए, आमचा सगळ्यांचा एक फोटो काढ इकडे अग्र सकरस काय सर्वांना. अं, आम्ही सर्व अं, सावखेडा, तालुका गंगा.
ब्याण्णव त्र्याण्णवची बॅच, सगळे मित्रमैत्रिणी, दहावीचे विद्यार्थी, अ, आपण सगळे इथं वेरूळ म्हैसमाळ म्हैसमाळ इथे आलो आणि एन्जॉय केला. नमस्कार.
ओके.
मी बत्तीस वर्षानंतर सगळे एकत्र भेटलो, ट्रिप केली आणि खूप एन्जॉय केलं. धन्यवाद.
आम्ही बत्तीस वर्षानंतर भेटतोय आणि
च्या शाळेची नेहरू विद्यालय येथील अ, जिल्हा अ, तालुका गंगापूर नेहरू विद्यालय ब्याण्णव त्र्याण्णवची बॅच. आम्ही गेट टुगेदर केलं, पण आम्ही नव्हतो त्या गेट टुगेदरमध्ये. तर आमच्यासाठी आम्ही एक ट्रिप म्हटलं तर आमच्या सर्व सर्व वर्गमित्रांनी खूप छान ट्रिप अरेंज केली आणि पाऊस पण खूप छान पडला आणि आम्ही खूप एन्जॉय केला.
आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद, वेरूळ आणि म्हैसमाळ या ठिकाणी आलो, एन्जॉय केला आणि आता परतीच्या प्रवासाला निघालो. जय हिंद.
चला चल पटकन, चल कर सुरू. अंकित मोठे होणार आहे.
एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवची बॅच. आम्ही सावखेडा, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून आलो. असं ठरलं की एक दिवसासाठी मित्रासाठी द्यायचा. तो कसा द्यायचा का बाबा आपण आता कुठंतरी फिरायला जायचं. मग कुठं जायचं तर असं ठरवलं की बाबा पहिलं वेरूळचं दर्शन, नंतर खुलताबाद, भद्रा मारुती करून म्हैसमाळ या ठिकाणी टी व्ही सेंटर या ठिकाणी येऊन गिरजामाताच्या मंदिरासमोर या प्रांगणामध्ये याचा समारोह आम्ही या ठिकाणी समारोप घेतोय. सर्व मित्रांना पुढील आयुष्यासाठी धन्यवाद.
जिरा जिरा का जिरा हा.
मी दोनच खातो बाई.
एक एक फुलगीर राहील.
हो.